नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्य सरकारने सोयाबीन कापूस उत्पादकांना प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याबाबत कार्यपद्धती नुकतीच निश्चित केली. एका शेतकऱ्याच्या नावावर 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस क्षेत्र असेल तर एकूण 4 हेक्टर क्षेत्रासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत एकूण क्षेत्रासाठी 20,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारने 2 हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी 5000 रुपये अनुदान जाहीर केले होते. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना 4194 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी रुपये असे एकूण 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी 10 सप्टेंबरपासून अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे आता ही रक्कम 16 सप्टेंबरपासून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, 2 दिवसानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाची रक्कम वितरित केली जाणार आहे. या संदर्भात एक शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR सुद्धा प्रकाशित करण्यात आला आहे. तर तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित 1593.99 कोटी निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही प्रस्तावना पाहू शकता. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी एकूण कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असा एकूण 4194.68 कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, त्यानुसार संदर्भ क्रमांक 3 अन्वये दिनांक 29 जुलै 2024 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25 मध्ये 4194.68 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादेत 2516.80 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्यास अनुसरून 2516.80 कोटी निधी दिनांक 3 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाने वितरित केला आहे. वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकतात. मित्रांनो, शासन निर्णयमध्ये काय सांगण्यात आलं आहे? सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता रुपये 1593.99 कोटी निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाची रक्कम 16 सप्टेंबरपासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 100% वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.